त्यातील फाल्गुन वद्य रंगपंचमी हा नाथांचा संजीवन समाधी दिवस असल्याने लाखो भाविक येथे नाथांच्या दर्शनासाठी येतात. हजारो मानाच्या काठ्या वाजत गाजत शिखराला लावतात. फाल्गुन वद्य अमावस्येला नाथ प्रकट दिन उत्सव व फुलोरबाग यात्रेच्या दिवशी समाधीला श्री क्षेत्र पैठण येथून आणलेल्या कावडीचे गंगास्नान होते व गुढीपाडव्यास नाथांच्या समाधीला मळी म्हणजेच चंदनाचा लेप लावून महापूजा केली जाते. यासह श्रावणी शुक्रवारी छबिना उत्सव साजरा होतो. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, दर अमावस्या, गुरुवार, शुक्रवार, रविवार हजारो भाविक नाथांच्या दर्शनासाठी येतात. नाथांच्या मळीचे विशेष महत्त्व असून भाविक नाथांचे सिद्ध तावीज पुजाऱ्यांकडून भरून देवघरात त्याची नित्यपूजा करतात.